लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सुरू झाला. 12 जिल्ह्यांची यादी आली. 2 जिल्ह्यांमध्ये दुपारपर्यंतच मेसेज आलेले आहे. मेसेज स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. पण एक दुःखद बातमीसुद्धा आहे. 60 लाख महिलांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. आजच्या 12 जिल्ह्यांपैकी 2 जिल्ह्यांमध्ये दुपारपर्यंतच मेसेज आलेले आहे. संपूर्ण यादी देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पण 60 लाख महिला नक्की कोणत्या आहे, तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुमचं नाव या रद्द केलेल्या महिलांच्या यादीत असू शकतं. तुम्हाला चेक करावं लागणार आहे. आता हे 60 लाख महिलांना पैसे मिळणार नाही आणि 30 जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार आहे. 6 जिल्ह्यांमधले पैसे जे आहे ते थांबवण्यात आलेले आहे. उर्वरित आज जे रात्रीपर्यंत 10 जिल्ह्यांमध्ये कोणते 10 जिल्हे राहिलेले आहेत आजचे ते पुढे सांगण्यात येईल. 2100 रुपये संक्रांत गिफ्ट मिळणार आहे काही महिलांना. पण कोणाला 60 लाख महिलांचे अर्ज बाद झालेले आहे, त्याचं कारण काय आहे, तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचा अर्ज देखील बाद झालेला असू शकतो. तुम्हाला हे चेक करायचं आहे. 30 सेकंदामध्ये तुम्हाला सांगणार आहे. रात्री 12 वाजेपर्यंत राहिलेले 10 जिल्हे कुठले आहे. दुपारपासून 2 जिल्ह्यांमध्ये मेसेजेस महिलांना आलेले आहे, याची देखील यादी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. जर तुमचं नाव तुमच्याकडूनही चूक झालेली असेल तुम्हाला आता एकही रुपया मिळणार नाही. 60 लाख महिला कोणत्या आहेत आणि कोणत्या मोजक्या महिलांना संक्रांतीचं स्पेशल गिफ्ट मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहायचं आहे आणि त्याचबरोबर चॅनलला आपल्या सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे, जेणेकरून जेव्हा पण मी नवनवीन व्हिडिओज बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिलं येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. तर बघा, तुम्हाला आता एकही रुपया मिळणार नाही. 60 लाख महिला कोणत्या आहेत आणि कोणत्या मोजक्या महिलांना संक्रांतीचं स्पेशल गिफ्ट मिळणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती जाणून घेऊया. लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची आणि एक अतिशय दुःखद अशा 2 बातम्या समोर आलेल्या आहेत. आज बहिणींच्या खात्यामध्ये अचानकपणे 2100 रुपये जमा झाल्याचा मेसेज 2 जिल्ह्यांमध्ये आला आणि 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू दुपारपासून रात्रीपर्यंत सुरू आहे. आता 12 वाजेपर्यंत 12 जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण संपणार आहे. पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 मोठे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये पहिला आनंददायी आणि दुसरा दुःखद आहे. बँक अकाउंटमध्ये आज हप्ता जमा होत आहे. आनंदाची बातमी समोर आली, पण त्यातच 60 लाख महिलांना योजनेमधून बाहेर काढण्यात आलं. योजनेमध्ये 60 लाख महिलांचे अर्ज रद्द करण्यात आले, ही देखील बातमी समोर आली. मग कशाबद्दल या 60 लाख बहिणींचे अर्ज जे आहे ते बाहेर काढण्यात आलेले आहे. एक मोठी लिस्ट देखील तयार झालेली आहे आणि ही जाहीर सुद्धा झालेली आहे. तुम्हाला 2100 मिळणार आहे. तुमचं नाव चेक करा, कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. 10 जिल्ह्यांमध्ये आज संध्याकाळपर्यंत पैसे येणार होते आणि त्याचबरोबर मेसेजेस सुद्धा बऱ्याच जणींना आलेले आहेत. हे ऐकून घ्या आणि बघा कोणत्या महिला राहतील ते व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे.
कोणत्या जिल्ह्यांमध्ये अजिबात पैसे तुर्तास तरी थांबवलेले आहेत. महिलांना मकर संक्रांतीचं मोठं गिफ्ट देखील मिळणार आहे. भरपूर महिलांना काढण्यात आले, पण आता ज्या महिला राहिल्या त्यांना मकर संक्रांतीचं मोठं गिफ्ट देण्यात येणार आहे. महिलांची संक्रांत गोड होणार आहे. संक्रांतीला 4-3-4 दिवस असताना पैसे वाटपाचं सुरुवात जी आहे ती झालेली आहे. 12 जिल्ह्यांमध्ये 2100 रुपये, जे साधारणपणे 18 जिल्हे आहेत, तर सर्वांना एकत्र पैसे दिले जाणार आहे. सर्वात प्रथम कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप झालं ते तुम्हाला दाखवणार आहे. आज रात्रीपर्यंत कोणते 10 जिल्हे असणार आहे ते सांगणार. उद्याचे 10 जिल्हे, परवाचे 10 जिल्हे, कारण की सर्वस्वी 30 जिल्ह्यांमध्ये तुर्तास वाटप होणार आहे. 6 जिल्ह्यांमध्ये अजून पडताळणी करून वाटप होणार आहे. 60 लाख महिला बाहेर निघालेल्या आहेत. तुम्हाला आज द्यायची आहे. सोबतच 2100 रुपये राहिलेल्या महिलांना मिळणार आहे. त्याचीच लिस्ट आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. पहा, भरपूर कमेंट येत आहे की आम्हाला पैसे आले नाही, आम्हाला मेसेज आला नाही, आम्ही ग्रामीण भागात राहतो, आमचं या या बँकेमध्ये खातं, आमचं या जिल्ह्यामध्ये खातं आहे. तर सर्वात प्रथम 60 लाख बहिणींना योजनेमधून बाहेर का काढलं गेलं, कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये आज पैसे येणार आहेत, सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये आता समजून घेणं तुम्हाला गरजेचं आहे की पहा, 60 लाख बहिणींना या योजनेतून काढून टाकण्याचं जे कारण आहे तर ते काय आहे, तर नियम होते, खूप मोठी चूक भरपूर महिलांकडून झालेली आहे आणि त्याच्या तक्रारीसुद्धा बालकल्याण विभागातल्या लोकांकडे आलेल्या आहे. पहा, आता महिलांना महत्त्वाचा प्रश्न आहे, आता कोणत्या या त्या महिला आहेत की ज्या निघून जाणार आहे, या 4-5 नियमांचे उल्लंघन केल्यास, 5 नियम पाळले नाही तर तुम्हाला बाहेर काढलं जाऊ शकतं. आता निकष पहा, निकष सांगितले गेले होते की अशा महिला आहेत की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असतात असणाऱ्या महिला की ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे. 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न म्हणजेच की काय, 2.5 लाख रुपये उत्पन्न म्हणजे पूर्ण घराचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाख असलं पाहिजे. एका घरामध्ये 5 ते 6 मेंबर्स असतील तरी सुद्धा 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असायला हवं. बऱ्याचशा महिलांनी ही माहिती खोटी दिलेली आहे, तर हे एक कारण आहे. दुसरं कारण असं आहे की महिलांचं आधार कार्डवरचं नाव आणि महिलांचं बँक खात्यावरचं नाव जे आहे ते मॅच होत नाहीये, तर ते देखील एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. मोठा नियम म्हणजे तुम्ही फॉर्म भरून मोकळे झालात, पण आता तुम्ही रिचेकिंग देखील होणार आहे आणि ज्या ठिकाणापासून फॉर्मचं चेकिंग सुरू झालेलं आहे, मग प्रश्न उरला की महिलांनी खोटे कागदपत्र केले, काही महिलांनी चुकीचे कागदपत्र अपलोड केले, जे पाहिजे ते केले नाही आणि नावामध्ये मिसमॅच होतंय, काहींची वय मर्यादा 65च्या पुढे गेली आहे, महिलांना एका नावावरती 2-2 4-4 फॉर्म भरले असंही त्या ठिकाणी दिसून आले. तर हे फॉर्म त्या ठिकाणी रद्द होणार आहेत आणि ज्या ज्या महिला याच्यामध्ये येणार आहेत, कंप्लेंट आलेल्या आहेत, तर त्यांच्या महिलांचे पैसे येणं जे आहे ते रद्द होणार आहे. आता कोणत्या महिलांना काढले महत्त्वाचा प्रश्न, 60 लाख मोठा आकडा समोर आला, पण नक्की त्यातून कोणत्या महिला ज्या आहेत त्या बाद होणार, कारण की लाडकी बहीण योजनेबद्दल पैसे उकळण्याचं काम जे आहे ते बरेच जण करत आहे, त्याच्यामुळे पुरुषांवरती सुद्धा कारवाई जी आहे ती झालेली आहे. काही महिलांनी अगदी 10-10 फॉर्म सुद्धा भरलेले आहे. आता दुसरा नियम जो होता तो नियम असा आहे की बऱ्याचशा महिलांच्या घरामध्ये 4 चाकी वाहन असताना सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला आहे. तर 6 जिल्ह्यांमध्ये पहा, ज्यामध्ये लातूर, त्याचबरोबर पालघर आहे, यवतमाळ आहे आणि त्याचबरोबर इकडे सातारा आहे, वर्धा आहे, वाशिम आहे. हे 5 जिल्हे असे इथून खूप मोठ्या तक्रारी आलेल्या आहेत की महिलांचे मिसमॅच आहे, महिलांचे उत्पन्न 2.5 लाखाच्या आत नाही आहे, महिलांच्याकडे 4 व्हीलर आहे, त्याचबरोबर आयकरदाता आहे, घरामध्ये कोणीतरी नाव मिसमॅच आहे, अशा प्रकारच्या ज्या आहेत त्या अनेक तक्रारी त्या भागांतून आलेल्या आहे. आणि म्हणूनच आता त्या तक्रारी आल्यामुळे आता पडताळणी तिथे सुरू झालेली आहे. अगदी काही महिलांकडे प्लॉट आहेत, फ्लॅट्स आहेत, फोर व्हीलर देखील आहेत आणि अशा महिलांनी सुद्धा हे फॉर्म जे आहे ते भरून घेतलेले आहे. आता प्लॉट घेतलेल्या व्यक्तीचं उत्पन्न जे आहे तर मग त्या व्यक्तीचं उत्पन्न किती असतं, तर आता अचानक अशा न्यूज ज्या आहेत त्या बाहेर निघू लागलेल्या आहे. महिला जर घेतल्या तर त्या 1/4 म्हणजे 25 ते 30% महिला ज्या आहेत त्यांना कोणी बाहेर काढू शकत नाही आणि महिलांचा विचार करता नक्कीच महिलांच्या बाबतीत विचार करणारा हा निर्णय आहे. त्यावर 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील एकनाथजी शिंदे साहेब आणि यांनी असं म्हटलं होतं की पात्र लाभार्थी महिला ज्या काळजी घ्यायची आहे. बघा आजचे कोणते 10 जिल्हे असणार आहे त्याविषयी पुढे आता माहिती देणार आहे. तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये आता सगळ्यात जिल्ह्यातले आहेत का, म्हणजे वर्धा, वाशिम, त्याच इकडे पालघर वगैरे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे ते कमेंट करा. कारण की काही काही जिल्हे असे आहे की जर आपलं बाकीच्याही जिल्ह्यांमध्ये नाव असेल तर त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते येणार नाही. फॉर्म भरायच्या वेळेस त्या ठिकाणी सरकारने एक निर्णय घेतला होता, कागदपत्र काढण्यासाठी गर्दी होऊ नये म्हणून की फक्त रेशन कार्ड असलं तरीसुद्धा चालेल. पण आता तुम्ही तुमचा 2.5 लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला काढून घ्या आणि त्याबरोबर जर तुमचं उत्पन्न खरोखर खूप जास्त असेल तर तटकरे मॅडमनी काही महिला ज्या आहेत अशा दिल्या की आमचं उत्पन्न वाढलंय, आम्हाला आता या योजनेमध्ये फॉर्म भरायचा, फॉर्म जो आहे तो अनअप्रूव्ह करून टाका. तुम्ही त्या ठिकाणी हे केलं पाहिजे आणि ज्या गरजू महिला आहेत तर त्यांनीच इथे लाभ घेतला गेला पाहिजे. यासाठी आपण सुद्धा एक काम करायचं आहे. तुमचं जे आधार कार्ड आहे, आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं पुस्तकावरचं नाव जे आहे ते क्रॉस चेक करा, ते देखील एक असणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, महिलांचं माहेरचं नाव आधार कार्डवर आणि बँकेच्या पुस्तकावर इकडलं सासरकडचं नाव आहे, तर अशा प्रकारे व्हायला नको. आणि असेल तर स्पेलिंग मिस्टेकसुद्धा काही किंवा काही मिस्टेक्स जरी असतील तरीसुद्धा त्या मिस्टेक्स ज्या आहेत त्या सॉर्ट आउट करून घ्यायच्या आहे. उत्पन्नाचा दाखला आपल्याकडे जपून ठेवायचा आहे, कारण काय होईल, पडताळणी जर सुरू झाली, कारवाई जर करण्याचा जर विषय आला तर त्या ठिकाणी तयार असलेलं उत्पन्नाचा दाखला जो आहे किंवा कागदपत्र जे आहे ते आपण त्या ठिकाणी दाखवू शकतो. कदाचित तुमचं ही योजना पुढे कंटिन्यू राहू शकते. आता सगळ्यात महत्त्वाचा हप्ता जो आहे तो जानेवारीचा हप्ता जो आहे तर तो हप्ता आपल्याला सगळ्यांना सारखा मिळणार नाहीये. म्हणजे होणार असं आहे की आता ज्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे, PM किसान सन्मान निधीचा लाभ घेत आहे, तर सरकारच्या दृष्टीने असं आहे की महिला लाभार्थी की कोणत्याही एकाच योजनेचा लाभ त्यांनी घ्यायला हवा. म्हणून बऱ्याच जणींचे हप्ते जे आहे ते मागे पुढे होऊ शकतात. आणि याकरता असे म्हटले आहे की योजनेचा लाभ घ्यायचा आहे म्हणजे तिला PM किसानच्या घ्यायचा, नमो शेतकरी योजनेचा घ्यायचा किंवा लाडक्या बहिणीचा घ्यायचा की संजय गांधी निराधार योजनेचा घ्यायचा, हे तिनेच ठरवायचं आहे. 1500च्या वरती लाभ त्या ठिकाणी प्रत्येक महिलेला घेता येणार नाही. तर त्यामुळे कदाचित असं होईल की तर तो कदाचित 1500 आता फक्त 1000 रुपये जर असतील तर 500 रुपये फरक जो आहे तो त्या महिलेला काढून देण्यात येणार आहे.